Raigad जिल्ह्यातील राजकीय पक्ष आणि कार्यकर्त्यांची प्रतीक्षा संपणार आहे. जिल्ह्यातील 351 ग्रामपंचायतींच्या मतदार याद्या अद्ययावत करण्याचा कार्यक्रम सुरू झाला असून प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर एप्रिल अखेर ग्रामपंचायतीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. डिसेंबर 2025 पर्यंत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. ग्रामपंचायत निवडणुकांकडे जिल्हा परिषद निवडणुकांची रंगीत तालीम म्हणून पाहिलं जातं. थेट जनतेतून सरपंच निवडून येणार असल्यानं सरपंच पदाची निवडणूक जिंकून ग्रामपंचायतीवर एका हाती सत्ता मिळवण्याचा मोठ्या राजकीय नेत्यांचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. ग्रामपंचायतीच्या निवडणुका मागील काही वर्षांपासून रखडल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण कारभार प्रशासकाच्या हाती आहे. एका प्रशासकाकडे किमान 2 ते 3 ग्रामपंचायतींचा कारभार असल्यानं नागरिकांचाही खोळंबा होतोय. ग्रामपंचायत निवडणुका कधी होणार याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. मागील निवडणुकांमध्ये चुकीची प्रभाग रचना झाल्यानं तसंच बहिष्कार आणि इतर कारणांमुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. जिल्ह्यातील अशा 220 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक आणि 111 ग्रामपंचायतींची पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यानुसार मतदार याद्या अद्ययावतीकरणाचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांचा थेट संबंध येत नसला तरी ग्रामपंचायतींमध्ये आपल्याच पक्षाचं वर्चस्व असावं यासाठी राजकीय पक्षांचा आटापिटा सुरू असतो. सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष कोणत्याही एका पक्षाच्या झेंड्याखाली निवडणूक न लढवता स्थानिक विकास आघाड्या स्थापन करून निवडणुका लढवण्याची शक्यता आहे. 2019 पूर्वी रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायतीवर शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेचं वर्चस्व होतं. मात्र अलीकडच्या काळात शेकापला ओहोटी लागल्याचं चित्र आहे. गावाच्या विकासाचे बहुतांश सूत्र ही सरपंचांच्या हातात असल्यानं ग्रामपंचायतीच्या निवडणुकांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. विधानसभा निवडणुकीपासूनच याची इच्छुक उमेदवारांकडून पायाभरणी सुरू झाली होती. विधानसभा निवडणुकीत हार पत्करावी लागलेले उमेदवार ग्रामपंचायत निवडणुकांसाठी जोमानं कामाला लागलेत. त्याचबरोबर प्रशासकीय स्तरावरही निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. इच्छुकांनी निवडणूक लढवण्यासाठी लागणारी कागदपत्र जमवण्याची तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यातील काही आकारानं मोठ्या ग्रामपंचायतींचा यात समावेश असून सरपंच पदांच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.